शिरूर लोकसभा मतदारसंघात आता प्रचाराचे अनेक मुद्दे हे गाजू लागले आहेत. यातला सर्वश्रुत असा मुद्दा म्हणजे पुणे नाशिक हायवे. मागच्या पंचवार्षिकला या मुद्द्यावर अधिक चर्चा केली गेली आणि तसा तो मुद्दा होताही नागरिकांच्या जिव्हाळ्याचा. आता आळेफाटा, नारायणगाव, मंचर आणि खेडमध्ये दिसणारी वाहतूक कोंडीची समस्या ही सुटली आहे. मात्र चाकण, मोशी आणि भोसरीमध्ये काही अंशी समस्या अजूनही नागरिकांची डोकेदुखी ठरली आहे. याबाबत घेतलेला हा थोडक्यात आढावा.
ही जी समस्या आहे, जी पुण्याच्या पुढे जाण्याची समस्या जी आहे, साधारणतः चाकण चौक असेल, जे दोन उड्डाणपूल चुकीचे झाले आहेत, त्यासोबतच मोशीचा हा चौक आहे जिथे डुडुळगावकडून येणारा जो काही बायपास आहे तिथे असणारा जो काही बॉटलनेक आहे आणि त्यासोबतच देहूकडे जाणारा आणि इकडे चाकणकडे जाणारा, याची सगळीशी समस्या निर्माण झालेली आहे. ह्या समस्या मागच्या काळामध्ये होऊ नयेत यासाठी मोठ्या अंशावर प्रयत्न केले गेले. मात्र आता ही जर समस्या सुटायची असेल तर निश्चितच आपल्याला या लोकसभा निवडणुकीत अशा पद्धतीचा खासदार निवडून देण्याची गरज आहे की ही ट्रॅफिकची समस्या ही लवकरात लवकर सुटण्याची गरज आहे.
शक्यतो सकाळी लवकर अथवा संध्याकाळी 5 वाजण्याच्या आत पुण्याकडे कामानिमित्त गेलेले लोक हे पुणे नाशिक हायवेवरून प्रवास आटोपण्याच्या मानसिकतेत असतात. त्याला कारणही तसंच आहे. जर का तुम्ही या वाहतूक कोंडीत सापडला तर तुमच्या दिवसातील 1 ते 2 तास हे वाया गेलेच म्हणून समजा. ही समस्या वाटते तितकी सोपी नाही. या समस्येमुळे इथल्या नागरिकांच्या जीवनात काय अडचणी निर्माण झाल्या आहेत हे त्यांच्याच तोंडून ऐकूया.
मी गेले 17 ते 18 वर्ष इथे राहते. आम्ही बऱ्याच वेळा काही वर्ष मी सर्व्हिसमध्ये होते. आता इथल्या चाकण, मोशी किंवा भोसरीमधल्या ट्रॅफिकमुळे अक्षरशः बऱ्याचशा लोकांनी त्यांचे जॉब सोडले, बऱ्याचशा कंपन्यांनी स्थलांतर केलं. परंतु म्हणावं तसं लोक जेव्हा निवडून येण्याच्या अगोदर जे काही आम्हाला आश्वासनं देतात किंवा जेव्हा भेटायला येतात मतदानाच्या अगोदर, पण ते प्रत्यक्षात अक्षरशः 50% सुद्धा उतरत नाहीत.
ह्या रस्त्याचं काम डेव्हलपमेंट प्लॅन आहे, पण ते कधी होणार आहे त्याचा काहीच म्हणजे कोणालाच काही अपडेट नाही आहे. नुसतं होणार आहे कागदोपत्री, ते किती दिवस राहणार आहे माहीत नाही.
नाही, अजून तरी काहीच नाही. जसं की आता आवश्यकता आहे, चाकण इंडस्ट्रीयल मोठा एरिया आहे, जसं की पुणे जिल्ह्यात म्हणायचं की चाकण मोठे इंडस्ट्रियल आहे, जसं पिंपरी चिंचवड, भोसरी. आणि आवश्यकता आहे की नाशिक फाट्यापासून तर राजगुरुनगरपर्यंत ओव्हरब्रिज झाला पाहिजे. ते काय अजून झालेलं नाही. नुसतं बऱ्याचदा पेपरला न्यूज असते, टीव्हीला न्यूज असते की कामं होणार आहेत, ब्रिज मंजूर झाला आहे, रस्त्याचे कामं होणार आहेत, पण ते होताना काही दिसत नाहीत.
भरपूर मोठ्या प्रमाणावरती जाम होते. आता काय झालं, हा सिग्नल मोठा आहे, तो डुडुळगावून यायचा सिग्नल बारीक आहे, तो 30 सेकंदाचा सिग्नल आहे, त्याच्यामुळे तिकडेही ट्रॉफिक वाढते, इकडचंही ट्रॉफिक वाढते. या ट्रॉफिकनी पार अक्षरशः आम्ही हैराण झालेलो. आता तुम्ही बघता माझ्याकडे मोठी गाडी आहे, लोकलला मला कुठं फिरायचं म्हणलं की पूर्ण सगळ्या दिवसाची वाटच लागून जाते, पूर्ण सगळं नियोजनच बिघडून जातं दिवसाचं.
ऐकलत ना?
अशा एक ना अनेक समस्या या झेलत चाकण, मोशी आणि भोसरी परिसरातील नागरिक हे सध्या तरी या परिस्थितीत बदल होण्याची अपेक्षा करतायत. खरं तर ही समस्या मागील 4-5 वर्षात सुटायला हवी होती. जर विद्यमान खासदार हे मी पुणे नाशिक हायवेच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न हा कसा सोडवलाय हे सांगत असतील तर. मात्र वस्तुस्थिती अशी आहे की ज्यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे या लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते, त्यावेळी त्यांनी ह्या पुणे नाशिक हायवेची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आणि याचाच परिणाम म्हणून आपल्याला अगदी सिन्नरपासून तर आळेफाटा, नारायणगाव, मंचर, खेड इथपर्यंत पुणे नाशिक हायवेच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न हा सुटलेला दिसतो. मागच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने त्यांना पराभव पत्करावा लागला आणि पुढील काळामध्ये पुण्याकडे जाणाऱ्या चाकण, मोशी, भोसरी परिसरातील हायवेचा प्रश्न हा तसाच प्रलंबित राहिला. आता पुन्हा एकदा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या तोंडावर ही समस्या आम्ही सोडवल्याची जरी वल्गना केली जात असली तरी देखील प्रत्यक्षात अजूनही चाकण, मोशी आणि भोसरी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याचं चित्र दिसत आहे. या भागातील वाढत्या औद्योगिकरण आणि त्यामुळे येथे वाढत असलेले नागरीकरण या सगळ्याचा परिणाम म्हणून येथील वाहतूक कोंडी ही दिवसेंदिवस वाढतेच आहे. त्यामुळे येत्या काळात येथील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्याची नितांत गरज आहे आणि यासाठीच पुन्हा एकदा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या संदर्भात नागरिक विचार करत असल्याचे चित्र दिसत आहे.